हॅलो फ्रेंड्स, मी मगाशी तुम्हाला दाखवलं, मी ब्लाऊज कटिंग करून ठेवलं होतं. आता माझं ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेलं आहे. हे बघा मयुरीचं. अरे देवा, हे बघ, अजून फक्त याला फिटिंग टाकायची बाकी आहे आणि लेस लावायची बाकी आहे. बाकी सगळं रेडी आहे. फिटिंग मयुरीचं माप घेऊन टाकन मी. आणि ही आमची चिल्लर पार्टी बघा तुम्ही. आणि हे बघा, ही
अरे मी
ही आहे जानू, जानू, जानू.
जान्हवी.
आता वाजले आहे साडेआठ. फक्त ब्लाऊज शिवून झाला, स्वयंपाक झाला. दुपारी मी ब्लाऊज शिवायला घेतला होता एक वाजता. अं, अर्ध काम केलं आणि अर्धा आत्ता केलं, तर कम्प्लीट झालं. थोडंसं इनकम्प्लीट आहे, पण ते होऊन जाईल. मला लेस आणायची आहे त्याच्यावरची. मग लेस आणल्यानंतर मी ती लावन आणि मग ब्लाऊज कम्प्लीट होईल फायनली. आणि मयूरला मग मी साडी घालन. बस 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 बस.
आपके पास भी, मेरी भी.
ह्या पोरीना पागल झाल्या. ए, बस.
राजकुडा
येडवलंय त्या. बस झालं, मला बोलू नाही. मयुरी, मी कट करा ना मग व्हिडिओ. अभ्यास करायला घे. ही ना लय मला त्रास देऊन राहिला, अभ्यास बी करत नाहीये. अरे बाई, आळशी नंबर वन पोरगी झोपून पडली नुसती मोबाईल बघत. तर मी इथंच माझा ब्लॉगचा एंड करते, कारण की ह्या मला काही ब्लॉग करून देणार नाही. तर मी आता रोज रोज व्लॉग करणार आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.